हॅलो, नमस्कार. हॅलो, नमस्कार. Thank you join केल्याबद्दल. हॅलो, नमस्कार. हायवरती प्लेस करा, म्हणजे मला कळेल कोण आहे, म्हणजे नाव पण कळेल तुमचं. कमेंट्समध्ये हाय दिलेला आहे, तिथे तुम्ही जर टच कराल तर तुमचं कमेंट माझ्यापर्यंत येईल. हा दर्शन, Darshan, are you there? Thank you. Hello, hello, नमस्कार. तर माझ्या चॅनलमधल्या एका व्हिडिओला खूप छान व्ह्यूज दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि त्यासाठीच thank you म्हणण्यासाठी मी मुद्दाम आता वेळ काढून लाईव्ह घेतला. म्हटलं जे आपले व्हिडिओज पाहतात व्ह्युअर्स, त्यांच्याशी आपण डायरेक्ट संपर्क करूया आणि यासाठीच मी लाईव्ह आले. खूप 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 धन्यवाद मनापासून. मला वाटतं आत्तापर्यंत ना पहिल्यांदा माझा जो चॅनल आहे त्याच्यातला एक व्हिडिओ एवढ्या उंचावर गेला. खूप बरं वाटलेलं आहे. मोर दॅन 60,000 त्याच्यामध्ये व्ह्यूज आलेले आहेत आणि हे सगळं फक्त तुमच्यामुळेच पॉसिबल झालेलं आहे. तर खूप खूप मनापासून धन्यवाद. फक्त एकच रिक्वेस्ट आहे की असा सपोर्ट नेहमी ठेवा. तर काही जणांना वाटतं की मी ब्लॉग्स का बनवते, टीचर आहे तर तू आपलं जे करते तेच करायचं. तर असे निगेटिव्ह कमेंट जे येतात ना, ते मी सरळ डिलीट मारून टाकते. मी ठेवतच नाही त्या कमेंट्सला.
This message is help for viewers. काय दिलेलं आहे? Okay, messages views होत नव्हते का? Sorry. I can't see this. जण दर्शन, जरा चष्मा दे ना बॅगमधून. कसं आहे की दिवसभर पुस्तकांमध्ये असल्यामुळे आता ना बारीक रिडिंग करताना थोडा चष्मा घालावा लागतो. सो त्यासाठी आता मला मी चष्मा घालते, कारण व्ह्यूज ना जे कमेंट्स आहेत ते मला तेवढे दिसणार नाही. I am live.
Live है.
Yeah, this is Darshan. दर्शन आलेलं आहे.
दोघे चष्मे वाले.
किती जण हाईड करा असे फालतूचे मेस काय, असे फालतू कमेंट्स करायचे असेल तर प्लीज चॅनलवरती येऊ नका, कारण चांगल्या लोकांसाठी चॅनल आहे.
हॅलो.
हाय, मी तुमची नवीन मैत्रीण, लाईक करा. लाईक केले, thank you so much. तर धन्यवाद सर्वांना. दर्शन, ते रिस्ट्रिक्शन असतं ना, you know that दर्शन, ते रिस्ट्रिक्शनचं असतं ना की काहीतरी एक, last time I saw that. हां, रिस्ट्रिक्ट करू शकतो असं. तर त्या प्रकारचं काय असेल ना तर नेक्स्ट टाइम मला जस्ट लाईव्ह जाण्याच्या आधी दाखव. हां, हॅलो, कुठून? कुठून मीन्स मी मुंबईहून आहे.
परत का कमेंट आहे का?
हां, but it is not showing, it's not showing, see. कारण काही लोक असतात ना, ते उगाच टाइमपास करण्यासाठी येतात. तर अशा लोकांची चॅनलमध्ये काहीच गरज नाही आहे. व्ह्यू नाही आले तरी सुद्धा चालतील, पण अशी लोकं नकोत.
भाजी में क्या है योगेश? ओके, तर मी बनवत आहे सोयाबीन. तर सोयाबीन आता मी शिजवून थोडे गार करायला ठेवलेले आहेत आणि चपात्या आता बनवायला घेतल्या. तर म्हटलं सगळ्यांना धन्यवाद करूया, कारण सगळ्यांनी ना, हाय, पण सगळ्यांनी खूप छान सपोर्ट केला आणि चॅनलमधला आपला व्हिडिओ जो आहे तो खूप छान त्याला व्ह्यूज आलेले आहेत, मोर दॅन 60,000. तर सगळ्यांना त्याबद्दल धन्यवाद. कारण शेवटी कोणीही यूट्यूब चॅनल असू दे किंवा कोणतंही चॅनल, कोणत्याही फील्डमध्ये वर्क करू द्या, जेव्हा त्याच्यामध्ये त्यांना सक्सेस येतं आणि सगळ्यांचा सपोर्ट मिळतो त्यावेळेला ते खरं अचिव्हमेंट असतं. आणि काल रात्री जेव्हा मी माझा व्हिडिओ पाहिला त्याच्यामध्ये भरपूर व्ह्यूज होते, तर मला बघून खरंच खूप खूप जास्त आनंद झालेला. पण तेव्हा खूप उशीर झालेला होता आणि सकाळपासून क्लास वगैरे असतो. माहीत नसेल तुम्हाला तर मी सांगते, मी टीचर आहे आणि घरी मुलांचे क्लासेस घेते. घरी म्हणजे माझा क्लास आहे, सो क्लासेस घेते. 10वीपर्यंतच्या मुलांना मी शिकवते आणि ते करत असताना एक आवड म्हणून मी माझं चॅनलसुद्धा ओपन केलेलं आहे. सो त्यासाठी ज्यांनी जॉईन केलेलं आहे त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. सो आणि तुम्ही कुठून माझे ब्लॉग्स पाहताय आणि आता तुम्ही लाईव्ह कुठून जॉईन केलेलं आहे प्लीज ते मेन्शन करा. मला वाटतं first time in my life मी चष्मा घालून चपाती बनवते, फक्त कमेंट वाचायला जमत नव्हते यासाठी. So you also from Mumbai? Yes, I am from Mumbai. तर कोणी जॉईन केलेलं आहे ते कुठून माझा ब्लॉग पाहतायत, म्हणजे लाईव्ह पाहतायत, प्लीज त्यांनी तिथे मेन्शन करा कमेंट्समध्ये. सो आनंद खूप माझा वाढेल, कारण मला कळेल की कुठून कुठून माझे व्ह्यूज, व्हिडिओ जे आहेत, व्ह्युअर्स आहेत ते आहेत आणि पाहतायत, त्याबद्दलचा एक आनंदच वेगळा असतो. ओके, आणि आपली चपाती मस्त एकदम टम्म झालेली आहे, पहा कशी फुललेली आहे. सो अशी फुललेली चपाती हाताने उचलणं खूप रिस्की असतं, त्यामुळे मी कपड्याने उचलते त्याला अशा प्रकारे आणि ठेवते मग, कारण त्याच्यामध्ये मग कसं वाफ पटकन बाहेर येणार. आणि प्लीज ज्यांनी जॉईन केलेलं आहे लाईक करा.
Okay, thank you for joining. Wow, nice chapati, thank you. आणि आपल्या चॅनलमध्ये चपातीचा व्हिडिओ होता, त्याला सुरुवातीला म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये खूप छान व्ह्यूज आले होते. म्हणून चपाती म्हणजे मी सांगू शकते की माझ्या चॅनलला थोडा वर नेण्यासाठी चपातीने खूप सपोर्ट केलेला आहे. <laughs> चला, झालेला आहे ऑलमोस्ट स्वयंपाक. आता मला फक्त फोडणी द्यायची आहे. आता शेवटची चपाती ही बनवून झाली की मग मी बनवायला घेईन. दर्शन, टाईम काय झालाय? दर्शन, what time is there? Time 1:30. Okay. So actually दुपारी माझा क्लास असतो, सो त्याच्या आधी मला सगळं आवरायचं असतं. सो फटाफट आता मी करून घेते. ॲक्च्युली मला काहीच करण्याची इच्छा होत नव्हती, कारण कधी कधी ना नकोसं वाटतं सगळं काम आणि रोज रोज तेच करून करून ना असं झालेलं असतं की करूया नंतर, आपल्यालाच करायचं आहे तर करूया. अशा प्रकारे थोडा आळस करून मी बसलेली, पण आता फायनली टाईम बघून. आटा कौन सा है? आटा है, मी आटा घर पे मैं बाहर से गेहूं लेकर पिसा कर लाती हूँ. एमपी वगैरह जो आते हैं ना ऐसे, सो अच्छा रहता है. अराउंड 46, 47, कभी 45 में ऐसे केजी के अकॉर्डिंग मिल जाता है. व्हीट फ्लोर, जवार और बाजरा. व्हीट फ्लोर तो मैं वही बोल रही हूँ मैं. मी जे व्हीट फ्लोर आहे ते मी दळून आणते आणि एक मिनिट हं. आणि जवार बाजरा पण मी डायरेक्ट घेऊनच दळते, कारण रेडीमेड मला पीठ आवडत नाही. मला असं वाटतं रेडीमेड पीठ त्यांनी कोणत्या गव्हाचं कसं केलेलं आहे, किती पण ब्रँड चांगलं नाव दिलं तरीसुद्धा आपण स्वतः त्या गोष्टी पाहत नाहीत. यासाठी मग मी सुरुवातीला आणलेलं आहे पीठ आशीर्वादचं वगैरे, पण त्या चपात्या संध्याकाळपर्यंत अशा तुकडे होऊन पडतात नंतर. मिक्स आटा, नहीं, मिक्स आटा तो रिक्वायर के अकॉर्डिंग मैं मिक्स कर लेती हूँ. जब भी मुझे ऐसे लगता है कि चलो सब मल्टीग्रेन करना है तो मैं थोड़ा थोड़ा सब में से मिक्स करके बना लेती हूँ. अभी मैं लास्ट चपाती बना रही थी, बट now एक दोन चपात्या अजून मी करते, कारण अजून सोयाबीन थोडे थंड होऊ दे, कारण की पिळावे लागतात ना हाताने. जास्त गरम असेल की मग पिळायला जमणार नाही. आणि खूपच धुवून धुवून घेतले ना की त्याच्यात असलेलं सगळं न्यूट्रिशन आहे निघून जाईल मग. त्यासाठी मी गार करायला ठेवलंय त्याला. हो. हॅलो, अजून कोण? खूप जण जॉईन झालेली आहेत, छान वाटतंय. आणि आपल्याला अजून कोणी कमेंट केलेली आहे नवीन? काय बनवत आहे, व्हेज का नॉनव्हेज? ओके, नाही, नो, व्हेजच आहे, व्हेज आहे. सध्या आता नॉनव्हेज मी बनवला नाहीये, पण बनवेल दिवाळीनंतर, कारण दिवाळीला वगैरे आपण साफसफाई करतो, सगळं करतो ना, तर अशा वेळेला मग नॉनव्हेज नाही करत. लक्ष्मीपूजा वगैरे करायची असते ना नंतर, मग नॉनव्हेज नाही. सोयाबीन भाजी, येस. कुठून बोलत आहे? मी मुंबईहून आहे. तुम्ही कुठून आहात मला ते पण मेन्शन करा. शुभ दुपार. दर्शन, तू फोन यूज करतोय का? हा, नाही ना, मला दे ना. मला इथे ना खूप वाकून बघावं लागतंय असं. I can't read messages. मला रोज, हा, युट्यूब नॉनव्हेज पाहिजे. हो हो, छान छान. आमचं तसं काही नाही आहे. आम्हाला रोज रोज नॉनव्हेज असं पाहिजे असं नसतं काहीच. वाराला ते पण कंपल्सरी नाही, असेल तरी ठीक, नसेल तरी ठीक. कोण कोण आहे ज्यांना कंपल्सरी असं वाटतं की वाराला नॉनव्हेज खायचंच आहे, त्यांनी कमेंट करा, म्हणजे कळेल किती जणांना वाटतं असं की वार आला की बाबा चला आज नॉनव्हेज नाही खाल्लं की कदाचित तो दिवस जाणारच नाही, संपणार नाही असं वाटतं.
आवाज म्यूट कर.
हां,
थोडं डिले येईल ना पण याच्यात.
नाही, it's okay.
हे बघ.
इथे दर्शनचा मोबाईल घेतलाय मी की कमेंट्स मी इथून वाचू. <laughs> हा दर्शन माझा मुलगा.
Chef in hotel in East.
Say hi to everyone.
Hi.
<laughs> Okay, माझी लहान बहीण 3 वर्षाची आहे.
प्रॉपर कुठले? I am Indian but I work as a chef in hotel in East.
हो हो हो. I am Indian but I work as a chef. Okay, खूप छान वाटलं. आणि कोणतरी शेफ बघत आहे मी चपाती बनवताना, <laughs> तर मला सांगा प्लीज, माझी चपाती व्यवस्थित होते आहे का नाही. हा चष्मा पण बेकार आहे. मी नाशिक आहे. ओके, नाशिकहून. Thank you नाशिकहून जॉईन केल्याबद्दल. ओके. रवी भारती, तू पकड.
काय?
बस, चपाती राहिली नाही ते टाकायची <laughs> मोबाईल हातात घेतल्यामुळे. <laughs> मग ते कंटिन्यू कधी करू मी? But nice. Darshan is asking you question. तर दर्शनचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. हो, MCA झालेलं आहे त्याचं. तुम्ही बघितलं का? Which grade you are studying in? Pagoda. पगोड्याला ना आम्ही जायला निघालेलो, बट त्या दिवशी खूप जास्त हेवी रेन असल्यामुळे आम्ही गेलो नव्हतो. गेल्या वर्षीची गोष्ट आहे. अजूनपर्यंत मी पगोड्याला गेली नाही आहे. पण पगोडा खूप छान आणि मस्तच आहे. आम्ही आहोत मुंबईचे. तर तुमच्यापैकी कोणी पगोड्याला गेलेलात का? काय विचारलेलं आहे? It is nothing like that the whenever I get free times. एक सेकंड, मला आधी चपाती फुगत नाहीये, अशी दाबून दाबून शेकते तर.
Of Indian, especially the Marathi peoples on YouTube. It feels good. Okay. <laughs> Thank you. छान छान कमेंट्स येत आहेत, धन्यवाद. Hi ma'am, Namaste. Thank you for joining. Please like करा ना. लाईक फक्त तीनच आलेत. दर्शन, शेवटची चपाती शेकून घे ना. जा, शेवटची चपाती शेक ना. गरम बघ किती होतंय. पण फेस असा झाला. Okay, are you in abroad? तुम्ही अब्रॉडमध्ये आहात म्हणजे. लंच काय आहे? लंच क्या कर रहे हैं जी? आज बनेगा सोयाबीन, सोयाबीन ग्रेव्ही बनाना है. Hi, hello Chandrashekhar. Okay, thank you. चला, मी आता लाईव्ह इथे स्टॉप करते because 20 minutes almost झालेलेच आहेत आणि आता मला पुढचं करायचं आहे. Thank you, खूप धन्यवाद सगळ्यांनी जॉईन केल्याबद्दल आणि चॅनलला असाच सपोर्ट करा, भरभरून चांगले व्ह्यूज येऊ द्या. बस, धन्यवाद. बाय बाय, भेटूया पुन्हा. Till then take care, bye.